नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आपण जर टिफिनसाठी काही तयारी करून नाही ठेवली तर गडबड खूप जास्त होते. आज माझंही तेच झालं होतं. मी टिफिनची काहीच तयारी करून ठेवली नव्हती, पण तरीसुद्धा मी झटपट अगदी 20 मिनिटातच मस्त परफेक्ट असा tiffin तयार करून दिला आहे. हा पदार्थ बनवताना मी भरपूर पौष्टिक अशा भाज्या वापरलेल्या आहेत, ज्या भाज्या खाण्यासाठी मुलं शक्यतो नाहीच बोलत असतात, तरीसुद्धा खूप जास्त आवडीने आज मुलं हा डोसा नक्की खातील. बरोबर, आज आपण बनवतोय इन्स्टंट असा डोसा, ज्यामध्ये ना आपण दही वापरले, ना सोडा, ना फर्मेंटेशनसाठी इनो वापरलेला आहे. यासाठी 1 कप घ्यायचा आहे बेसन पीठ. बरोबर, आज आपण बेसन पिठाचा डोसा बनवणार आहोत. तसेच यामध्ये हळद घालून घ्यायची, थोडासा हिंग घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हो, यामध्ये आपण वापरणार आहोत फक्त 1 चमचा तांदळाचं पीठ. 1 चमचा तांदळाच्या पिठामुळे या पिठाला किंवा या बॅटरला छान क्रिस्पीपणा येतो आणि आपला डोसा एकदम परफेक्ट क्रिस्पी कुरकुरीत तयार होतो. या 1 कप पिठासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. ते पाणी आपण थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे. मी एकच कप पिठासाठी 1 कप पाणी घेतलं होतं, पण ते 1 कप लागत नाही आहे. थोडं थोडं करून आपण हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण डोशाचं बॅटर जसं तयार करतो ना, अगदी त्याप्रमाणेच आपल्याला हे बॅटर लिक्विडी किंवा पातळ हवं आहे. आता खूप थोडंसं घट्ट आहे म्हणून अजून थोडंसं पाणी वापरलं आहे, म्हणजे एकूण 1 कप पिठासाठी मला 0.75 कप पाणी लागलेलं आहे. पण ते एकत्र नाही घालायचे, त्यामुळे गुठळ्या होतील, म्हणून हे छान 5 मिनिटासाठी फेटून घ्यायचे चांगलं आणि त्यानंतर आपण भाज्या कापून घेणार आहोत. यामध्ये मी सिमला मिरची, गाजर, कांदा, कोथिंबीर आणि अजून टोमॅटो वापरलेला आहे. सगळे पदार्थ, सगळ्या भाज्या आपल्याला छान बारीक कापून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण त्या डोस्यामध्ये मिक्स करून दिल्या की मुलं ते आवडीने खाणार आहेत. ओके, याच भाज्या वापरायला हव्यात असं काही नाही आहे. तुमच्याकडे अगदी बीन्स वगैरे जरी असतील तरी तुम्ही त्या घातल्यात काहीच हरकत नाही आहे, किंवा यातून एखाद दोन भाज्या तुम्हाला नको असतील तर त्या जरी नाही घातल्यात तरी काहीच हरकत नाही आहे. हो, पण तुम्ही यामध्ये अजून ॲड करू शकता ते म्हणजे कणीस, मक्याचे जे दाणे असतात ते तुम्ही उकडून घालायचेत, कच्चे दाणे नाही घालायचेत, उकडून घालायचेत, म्हणजे ते डोस्यामध्ये छान शिजून येतील. प्लस जर तुम्हाला पनीर घालायचं असेल तर तुम्ही ते पण घालू शकता. मी यामध्ये चीजही घालणार आहे, ज्यामुळे मुलं आवडीनेच खाणार आहेत. शिवाय भाज्या काढून टाकण्याचा काही प्रश्नच येणार नाही, त्यामध्ये चीज आहे की नाही, मग मुलं ती आवर्जून खाऊन घेतात. पण टोमॅटो घालत असताना काळजी घ्यायची आहे की त्याची जी बी आहेत किंवा रसाचा जो पार्ट आहे तो काढून टाकायचा आहे, जेणेकरून आपण या भाज्या घालून घेतल्यानंतर आपला डोसा जास्त चिवट चिकट चिकट होणार नाही, म्हणजे जेणेकरून आपला डोसा मस्त छान कुरकुरीतच राहणार आहे. मुलांना tiffin ला द्यायचा आहे म्हणून यामध्ये आपण प्रोसेस चीज वापरायचे. जर तुम्ही मोझरेला चीज वापरलं तर ते नंतर थोड्या वेळाने कडक होऊन जातं, पण प्रोसेस चीज कडक होत नाही, ते सॉफ्टच राहतं. मुलांना tiffin ला दिल्यानंतर जर कडक झालेलं असेल तर चीज घालूनही त्याचा काहीच उपयोग होणार नाही, म्हणून मग ते प्रोसेस चीज वापरायचे. हे सर्व भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही कापून घ्यायच्या छान. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसून घेऊ शकता. किसून काय घेऊ शकता, सिमला मिरची आणि गाजर. बाकीच्या सर्व भाज्या तुम्हाला कापूनच घ्याव्या लागतील, त्याला दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे. ठीक आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे आणि हो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. अजून तुम्ही या डोस्यामध्ये कोणकोणत्या भाज्या वापरणार आहात हे मला कमेंट करून सांगा आणि जर तुमच्या मुलांना पण हा डोसा आवडला तर मला कमेंट करा की तुमच्या मुलांना हा डोसा किती आवडला. म्हणजे प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते की नाही, म्हणून सांगितलं. ठीक आहे, नाही तर मग व्हिडिओ बघायचा आणि लाईक वगैरे न करताच तुम्ही निघून जायचं, असं करायचं नाही आहे. ओके. बरं, आता यामध्ये मी जी हिरवी मिरची वापरलेली आहे ती कमी तिखट आहे. माझी सोनू खाते. जर तुमच्याकडे मुलं एवढीशी कमी तिखटवाली मिरची पण खात नसतील तर तुम्ही ही मिरची नाही घातली तरीही काहीच हरकत नाही आहे. तुम्ही जी चटणी बनवणार आहे आपण पुढे चालून, त्या चटणीमध्ये थोडीशी मिरची घातली की आपल्या डोश्याची चव छान मेंटेन होऊन जाईल. ठीक आहे. बरं, गाजर किसून घ्यायचे, बारीक किसणीनेच किसायचे, कापून गाजर घ्यायचं नाही आहे. जर तुम्ही गाजर कापून घेतलं तर ते कच्चं राहणार आहे, म्हणून मग गाजर किसून घ्यायचे, तेही बारीक किसणीने किसून घ्या, जेणेकरून आपण तव्यावर डोसा शिजवत असतो त्यावेळेला सर्व भाज्या छान शॅलो फ्राय होऊन जातील आणि चवीला अतिशय उत्तम लागतील. या डोशासोबत खाण्यासाठी आपण खोबऱ्याची चटणी नाही बनवणार आहोत, कारण हा आपला डोसा थोडासा वेगळा आहे, बरोबर. या डोशासोबत खाण्यासाठी आपण जी चटणी बनवतो त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पाने, आलं लसूण पेस्ट नाही घालायची, आलं लसूण वाटायला घ्यायचे, हिरवी मिरची आवडीनुसार घ्यायची आहे, कमी किंवा जास्त करू शकता, मीठ घालून घ्यायचे आणि दही घालायचे आवर्जून. मी एवढ्या साहित्यासाठी 2 चमचे दही घेतलेलं आहे आणि ही चटणी मस्तपैकी वाटून घ्यायची आहे. एवढी सुंदर, टेस्टी आणि टेम्पटिंग अशी ही चटणी तयार होऊन जाते. बरं, माझ्या श्रावणीला तर खूप जास्त आवडली आहे. आता आपण डोशाची बाकीची सगळी तयारी झालेली आहे. तर हे जे पीठ आहे जे आपण रेस्ट करायला ठेवलं होतं ह्या सगळ्या भाज्या वगैरे कट करून होईपर्यंत, ते पुन्हा थोडंसं फेटून घ्यायचे. तव्यावर थोडंसं पाणी शिंपडून ते पुसून घ्यायचे. मी डोशाचा तवा वापरलेला आहे. तुम्ही अगदीच साधा आपला चपातीचा तवा आहे तो वापरला तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे, कारण त्यावर पण हे डोसे अतिशय परफेक्ट असे तयार होतात. बरं, सुरुवातीचा जो पहिला डोसा आहे तो मी माझ्यासाठी बनवला आहे, सोनूसाठी नाही, म्हणून मग मी यामध्ये चीज वापरलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता डोसा किती छान तयार झालेला आहे. त्यावर मी कांदा घालून घेतला आहे, टोमॅटो घातला आहे, गाजर, सिमला मिरची प्लस हिरवी मिरचीही मी घालून घेतलेली आहे, कारण मी खाणार आहे. श्रावणीला थोडीशी कमी लागते म्हणून मी सिमला मिरची आणि मिरचीमध्ये थोडंसं कमी जास्त केलेलं आहे. आता हा डोसा आपला सर्व मिश्रण घालून तयार झालेला आहे सर्व करण्यासाठी. त्याचबरोबर मी दुसरा पण एक डोसा बनवला आहे, ज्यामध्ये मी तो सोनूसाठी बनवला आहे माझ्या, मग ती त्यामध्ये चीज घालून खाणार आहे म्हणून. बरं, टिफिनसाठी हा डोसा तुम्ही अगदी आरामात देऊ शकता.
सोबत तुम्ही सॉस दिला तरीही चालेल. आता दुसरा डोसा पसरवून घेतला की मग यावर मी आपण बनवलेली चटणी घालून घेणार आहे. ही चटणी खायला अतिशय उत्तम आणि छान चवदार होते. मुलांना तर खूप जास्त आवडते. श्रावणीला भरपूर आवडलेली आहे. तुम्ही नक्की बनवा आणि तुमच्या मुलांना द्या. थोडासा डोसा ओला असतानाच त्यावर चटणी घालायची आहे. नंतर कांदा, टोमॅटो आणि जर हिरवी मिरची तुमच्या मुलांना चालत असेल तर घाला, नाहीतर सिमला मिरची, गाजर आणि कोथिंबीर हे सर्व छान पसरवून घ्यायचे. त्यानंतर मग त्यावर घालून घ्यायचे प्रोसेस चीज. मी अर्धा क्यूब किसून घातला होता. त्यानंतर 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचे आणि चीज मेल्ट होईपर्यंत आपल्या भाज्या वगैरे सर्व छान शिजून होणार आहेत. बरं, आपला डोसा खाण्यासाठी अगदी तयार आहे. सर्व करण्यासाठीही नक्कीच तयार आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.